लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची सर्वाधिक मदार ही विदर्भावर राहिली होती. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून विदर्भाकडे पाहिलं जात आहे. याच आपल्या बालेकिल्ल्यात काँग्रेसनं लोकसभेप्रमाणे विधानसभेतही चमकदार कामगिरी केलीच तर महायुतीचा राज्यात खेळ खंडोबा झाला समजा. शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्र, उद्धव ठाकरेंकडे मुंबई, मराठवाडा आणि कोकणची धुरा सांभाळावी. काँग्रेसनं विदर्भात झेंडा रोवलाच तर राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजपसह महायुतीचा पत्ता कट करण्यात महाविकास आघाडीला सहज शक्य होणार आहे. हे सर्व होत असताना तिकडे भाजपच्या अंतर्गत सर्वेनं महायुतीचं टेन्शन वाढवलंय. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातही भाजपची पिछेहाट होत असल्याचं सर्वेत म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्ष दौरे, बैठका, जनसंवाद यात्रा यावर जोर देत आहेत. अशातच विदर्भात भाजपनं एक अंतर्गत सर्वे केलाय. यामधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीत फक्त पंचवीस जागा मिळत असल्याची माहिती सर्वेमध्ये नोंदवण्यात आली आहे. भाजपच्या सर्वेनुसार महायुतीत मोठा फटका बसणार आहे. विदर्भात भाजपला अठरा जागा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच जागा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे होम पिच असलेल्या नागपूरमध्येही भाजपला फक्त चार जागा मिळत असल्याचं सर्वेत म्हटलं आहे. सध्या महायुतीकडे विदर्भातून बासष्ट पैकी एकोणचाळीस आमदार आहेत, तर नागपूर जिल्ह्यात बारा पैकी भाजपला फक्त चार जागा मिळत असल्याचे सर्वेत म्हटलंय. दोन हजार एकोणीस मध्ये महायुतीकडे सात आमदार होते. भाजपला विदर्भात सहा पैकी दोन आमदार, दोन हजार चौदा मध्ये बेचाळीस आणि दोन हजार एकोणीस मध्ये एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन हजार एकोणीस मध्ये पाच आमदार निवडून आले होते, त्यात चार जागा अजित पवार यांच्याकडे होत्या. तर शिवसेनेकडे दोन हजार एकोणीस मध्ये तीन जागा होत्या. तर तीन अपक्षांची शिवसेना शिंदे गटाला साथ होती, त्यामुळे विदर्भात शिंदे शिवसेनेकडे सहा आमदार होते. एका बाजूला सर्वेतून अशी माहिती समोर येत असतानाच दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये जागा वाटपाचा पेच देखील निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीमध्ये जवळपास चाळीस मतदारसंघात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत महायुतीच्या राज्यातील पदाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर वादातील मतदारसंघाबाबत बैठका घेऊन विषय सोडवावा अशा सूचना अमित शहा यांनी दिल्या आहेत. अमित शहा यांनी पुढील दहा दिवसात अंतिम चर्चेबाबत दिल्लीला येण्याबाबत महायुतीने त्यांना सूचना केल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान लोकसभेला विदर्भात महाविकास आघाडीला मोठे यश मिळालंय. विदर्भातील दहा पैकी सात जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकलेत, तर महायुतीला केवळ तीन जागा मिळाल्यात. भाजपच्या जागा पाच वरून तीन वर घसरल्यात.
आता विधानसभेला देखील याचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता दिसून येते. दोन हजार एकोणीस मध्ये एकोणतीस जागा जिंकणाऱ्या भाजपला अठरा जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे भाजपची धाकधूक वाढली आहे. विशेष म्हणजे नागपुरातील बारा जागांपैकी केवळ चार जागा मिळतील असे देखील सर्वे सांगतोय. एकीकडे महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असताना दुसरीकडे राज्यातील एकोणचाळीस जागांवर महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडून प्रत्येकी एक एक दावेदारी समोर आल्याने या ठिकाणी महाविकास आघाडीत कुठलाही वाद नसल्याचे समोर आले आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या प्रमुख पक्षांकडून पुढील दहा दिवसात पहिली उमेदवारांची यादी संयुक्तपणे जाहीर करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीच्या तुलनेत सध्या तरी महाविकास आघाडीत समन्वय चांगला असल्याचं दिसून येतंय. असेच नवनवीन व्हिडिओ आपण जाणून घेत राहू. धन्यवाद.